सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो शिवसेनेच्या गोटातून आणि केंद्रातून थेट दिल्लीतून. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा थेट आता दिल्लीत गजर, तर ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट दिल्लीत भगवा. मित्रांनो, शिवसेना जिंकली एकोणीस पैकी एकोणीस जागा, ठाकरेंनी अखेर पाजलं पाणी. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. केंद्रात ठाकरेंचा पहिला वहिला मोठा दमदार विजय. बघूया मुंबईमध्ये झालेली या बी एस टी नंतर निवडणुकीनंतर आणि त्यानंतर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या निवडणुकीनंतर मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय फॉर्ममध्ये आल्याचं चित्र आपणा सर्वांना दिसतंय. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश आलं ते मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरेंनी मात्र भाजपची झोप उडवली आहे. जी भाजपा उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष फोडण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात व्यूहरचना आखत होती, आज त्यांच्याच पाया पडायची गरज भाजपला लागून राहिली आहे. यामुळे उद्धव ठाकरेंचा हा विजय खूप महत्त्वाचा वाटतोय. भारतीय लोकाधिकार समिती, रेल कामगार सेना, रेल्वे कामगार युनियन, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संलग्न असणाऱ्या युनियनने अखेर केंद्रात आपला शिवसेनेचा भगवा निखळ भगवा फडक फडकवल्याने ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार विजय म्हटला गेला आहे. दिल्ली, त्यानंतर जयपूर, इकडे अहमदाबाद, मुंबई, बेंगळुरू या पश्चिम रेल्वेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दबदबा आपण गेले कित्येक वर्षे पाहतोय. मात्र पहिल्यांदाच एकोणीस पैकी एकोणीस जागांवरती शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या रेल कामगार युनियनने, रेल कामगार सेनेने आता भाजपला धोबीपछाड देत सर्वात मोठा विजय प्राप्त केला आहे. हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेसाठी पहिला वहिला एवढा मोठा विजय आहे. महाराष्ट्रातल्या रेल्वेमध्ये देखील उद्धव ठाकरे अशा प्रकारे विजय प्राप्त करत नाहीत, मात्र केंद्रस्थानी हा उद्धव ठाकरेंचा असलेला सर्वात मोठा पहिला विजय भाजपची डोकेदुखी वाढवणारा ठरणार आहे. आगामी काळामध्ये या विजयामुळे महाराष्ट्राची चित्र पूर्णपणे बदलणार असून रेल कामगार युनियन, रेल कामगार सेना या दोन्ही संघटना उद्धव सांग उद्धव ठाकरेशी संलग्न असल्यामुळे यांचा विजय महत्त्वाचा वाटतोय. त्यानंतर पुढचा देखील विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक हाती विजय असल्याचं सध्या बोललं जात आहे. म्हणूनच भारतीय जनता पार्टीसाठी आगामी काही दिवस ठाकरेंच्या शिवसेनेपासून दूर न राहता जवळ येण्याचे भासलेत असंच दिसतंय. केंद्रात देखील आता उद्धव ठाकरेंची गरज लागल्यामुळे भारतात उद्धव ठाकरेच सर्वात मोठे प्रमुख नेते असल्याचं भाजपला वाटू लागले. मित्रांनो, यामुळेच उद्धव ठाकरेंचा हा युनियनचा मोठा विजय सध्या भाजपला खूप मोठा हवाहवासा वाटणारा विजय वाटू लागलाय. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. ठाकरेंची शिवसेना दिल्लीत भगवा फडकवते, महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीमध्ये ठेवते. यामुळे आपण ठाकरेंच्या शिवसेनेचं कसं कराल अभिनंदन, नक्कीच आपण यावरती प्रतिक्रिया द्या.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट देशाच्या राजधानीत दिल्लीत आपला भगवा ध्वज.